श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, अमृताचे बोल हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मान मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विसावू जाऊ दे. मग बाळूमामा मामा नामाच्या शाळेत प्रवेश घ्या. वय लागत नाही भक्तांनो, परीक्षा नाही, फी नाही, तर बाळूमामाच्या भक्तांनो फक्त दररोज हजर राहायचे आहे आणि आनंदाचे रंग आयुष्यामध्ये भरायचे आहेत. जय बाळूमामा भक्तांनो. अशाच प्रकारचे बाळूमामाचे भावनिक, प्रेरणादायी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, भक्तांपर्यंत शेअर करा. भक्तांनो, आजच्या या नवीन आणि अशा सुंदर अशा संदेशाला सुरुवात करायच्या अगोदर मी माझ्या ब्रह्मांडाचरणी नतमस्तक होऊन आजच्या संदेशाला सुरुवात करतो. पण भक्तांनो, माझ्या भक्तांनो, ज्या काही इच्छा तुमच्या असतील, शक्य असतील तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. मी सुद्धा मामांच्या चरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो की मामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावे, हीच मामांचरणी पुन्हा एकदा मी प्रार्थना करतो. भक्तांनो, बाळूमामा म्हणजे साक्षात पांडुरंगाचा अवतार आहेत, साक्षात विठ्ठलाचा अवतार आहेत भक्तांनो. बिरदेवाने आपल्या बाळूमामांच्या मेंढ्या राखल्या. भक्तांनो, आजच्या या देवी संदेशामध्ये मी तुम्हाला एक छोटीशी आणि पांडुरंगाची कथा सांगणार आहे. ही कथा भक्तांनो तुम्ही या कथेमध्ये तल्लीन होऊन ऐका. भक्तांनो, या कथेचे नाव आहे पंढरीची वारी. खंडू धनगर पंढरपूर जवळील एका छोट्याशा खेडेगावात राहायचा. त्याच्याकडे जवळजवळ 200 ते 300 मेंढ्यांचा कळप होता. रखमा ही त्याची बायको होती आणि तो या गावातून भक्तांनो त्या गावात असं फिरत उपजीविका भागवायचे. खंडू धनगर विठ्ठलाचा परमभक्त होता. तोच काय भक्तांनो, त्याचे वडील, आजोबा, पंजोबा सगळे पायवरी करायचे. खंडू धनगर भक्तांनो, खंडू धनगर दरवर्षी वारीला जायचा. त्याचे फळ की काय म्हणून त्यांना आषाढी एकादशी दिवशी मुलगी झाली. तिचं नाव खंडूने बानाई असे ठेवले. हळूहळू बानाई मोठी होत गेली. पावसाळ्याचे दिवस होते. खंडू धनगर एका दिवशी बानाईला घेऊन मेंढरं चरायला गेला. अचानक वीज कडकडू लागली भक्तांनो.
पावसाळा सुरुवात झाली होती. रखमा जवळ झाडाखाली ठोकलेल्या पालात होती. तितक्या जोरात वीज कडाडली आणि नेमकी खंडूच्या पालावर कोसळली. आता असलेली रखमा त्या विजेच्या <clears throat> तडाख्याने भक्तांनो जागीच मरण पावली. खंडूवर दुःखाचा डोंगर कोसळला. जड अंतकरणाने बाणाईला घेऊन खंडू भक्तांनो दुसऱ्या गावाला गेला. आषाढी वारी जवळ आली होती. बाणाई 3 वर्षाची झाली होती. या वर्षी भक्तांनो बाणाईला घेऊन वारीला जायचे असे खंडूने ठरवले होते. थोडेफार कपडे वस्तू घेऊन तो बाणाईला सह आळंदीला दाखल झाला. एवढे दिवस फक्त मेंढरीच पाहिलेली बाणाई थोडी गोंधळली. आजपर्यंत तिने फक्त मेंढरांची गर्दी पाहिली होती. आज पहिल्यांदाच तिने माणसांची गर्दी पाहिली. खंडूने पायी चालायला सुरुवात केली. एका खांद्यावर घोंगडी आणि दुसऱ्या खांद्यावर बाणाई असा तो वारीत चालू लागला. पालखी पुण्यात येताच खंडूला थोडा ताप भरला. जवळच असलेल्या मोफत वैद्यकीय सेवेच्या गाडीजवळ खंडू गेला. त्या गाडीजवळ पुण्यातीलच एक डॉक्टर दाम्पत्य, डॉक्टर देशमुख आणि त्यांची बायको वारीत मोफत वैद्यकीय सेवा द्यायची. बाणाईला पाहताच डॉक्टर देशमुख मॅडम तिच्या जवळ गेले. तिला जवळ घेऊन त्यांनी तिचे नाव विचारले. तिने बोबड्या बोलात बाणाईचे असे नाव सांगितले. त्या दिवशी गप्पा मारू लागल्या. आज कितीतरी वर्षांनी देशमुख मॅडमच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याच दरम्यान डॉक्टर देशमुखांनी भक्तांनो खंडूला तपासले आणि काही औषधे दिली. डॉक्टरांनी खंडूचे आभार मानले, परंतु थोडा वेळ खंडूने काहीच कळले नाही. डॉक्टरांनी माझे आभार का मानले? त्यावर डॉक्टरांनी त्याला सांगितले, भक्तांनो, 6 वर्षापासून आमची एक एकुलती एक मुलगी आम्हाला सोडून गेली. 3 वर्षाची असताना एका अपघातात ती मरण पावली. तेव्हापासून तिच्या आई हसणंच विसरून गेली होती. तुम्ही वारीत गेली 12 वर्ष मोफत वैद्यकीय सेवा देतो, दरवर्षी आळंदीला येतो. भक्तांनो, वारकऱ्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करतो. समाजप्राप्ती आपली काहीतरी देणं असतं लागतो भक्तांनो. या भावनेतून आम्ही हा उपक्रम चालू केला. मग आमची विठ्ठल भक्ती कुठेतरी कमी पडली आणि आमची लाडकी राधा आम्हाला सोडून गेली. आज बाणाईला बघून कदाचित तिला आमच्या भक्तांनो राधाची आठवण आली असावी, म्हणूनच तिच्याशी गप्पा मारता मारता इतक्या वर्षांनी तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. खंडूनेही बाणाईची आई कशी गेली हे डॉक्टरांना सांगितले. भक्तांनो, डॉक्टरांना फार वाईट वाटले. देवाच्या मनात काय आहे खरंच कधीच कोणाला कळत नाही. एका आईच लेकरू नेलं आणि दुसऱ्या लेकराची आई नेली. खरंच देव आहे का मजल तर दरमजल करत डॉक्टर भक्तांनो दाम्पत्य खंडू आणि बाणाई सावडपर्यंत आले. खंडूच्या डोक्यात मात्र वेगळीच काहीतरी शिजत होते. सासवडमध्ये पोहोचताच खंडू म्हणाला, डॉक्टर, बाणाईला सांभाळा, मी आलोच. एक तास झाला, 2 तास झाले, अखेर सासवड सोडायची वेळ आली, तरीही खंडू खाई परतला नाही. डॉक्टरांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला. अखंड वारी डॉक्टर खंडूच्या शोधात होते, पण भक्तांनो खंडू काही सापडेना. सगळी गावे पार करत बाणाईला घेऊन डॉक्टर दाम्पत्य पंढरपुरात पोचले. पंढरपुरात त्यांची खंडूची खूप खूप चौकशी केली. त्यांना खूप शोध घेतला भक्तांनो, पण खंडूचा काही शोध लागला नाही. खंडूने खूप विचार करून मालाईला डॉक्टरांच्या ताब्यात केले होते. त्याला वाटले मेंढरात वाढण्यापेक्षा माझी पोरगी माणसात वाढेल, तिला चांगलं घरदार शिक्षण मिळेल आणि महत्वाचं म्हणजे एका आईला लेकरू मिळेल. खंडू धनगर वारीतच लांबून लांबून चालत होता. डॉक्टरांच्या हाती लागणार नाही याची तो त्याने पुरेपूर काळजी घेतली. शेवटी तो भक्तांनो पंढरपुराच्या चरणी गेला. माझी काळजी मिटली, पांडुरंगा, ही माझी शेवटची वारी, यापुढे मी वारीला येणार नाही. माझा पाय वारीचा वारसा. भक्तांनो डोळ्यात पाणी येतंय, माझी लेक चालवलं असे म्हणून तो माघारी फिरला. थोड्याच वेळात डॉक्टर दाम्पत्य आई घेऊन विठ्ठलाच्या गाभाऱ्यात पोहोचले. दोघांनी हात जोडले आणि बाणाईचा बाप सापडावा यासाठी मनापासून प्रार्थना केली. डोळे उघडताच डॉक्टरांना विठ्ठलाच्या भक्तांनो मूर्तीत खंडोबा धनगराचा भास लागला. डॉक्टर सगळं काही कळून चुकले. विठ्ठला, खरंच तुझी लीला आघात आहे. डॉक्टर देशपांडेंना काय करावं तेच कळत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. विठ्ठला, तुझ्या मनात काय आहे हे फक्त तूच जाणतोस, पण तुझी भक्ती कधीही वाया जात नाही याचा मात्र मला पुरेपूर प्रत्यय आला. माझी आई नेहमी म्हणायची, विठोबा कधी कुणाच्या रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. त्याच्या भेटीच्या गेलेल्या माणसाला भरभरून देतो. तो तिचे शब्द खरे ठरले आहेत भक्तांनो. विठ्ठला, माझ्या ढोळीत मावणार नाही एवढं सुख दिलंस तू. आमची भक्ती पाळली आहेस आणि बाणाईची बिना देशमुख झाली. भक्तांनो, ही कथा अगदी छोटीशी आहे पण खरंच खूप हृदयस्पर्शी आहे भक्तांनो. मन लावून ही कथा खरंच तुमच्या हृदयाला स्पर्श करेल एवढी महत्वाची आहे. आणि मधुर म्हणूनच मामा म्हणतात, बाळा, माणसाचं मन निर्मळ असलं की, माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवायची आणि चारित्र्य गमवायची भीती उरत नाही. म्हणून आपलं मन निर्मळ ठेवा आणि पुण्य कमवण्याची चिंता करू नका आणि आपलं चरित्र्य गमवून जाईल भक्तांनो. याची सुद्धा तुम्ही चिंता करू नका. सर्व काही देवावर सोपवा. देव सर्व काही पाहत आहे भक्तांनो. देव सर्वांचा ऐकतो आहे, तो सर्वांच्या भावना जाणतो, तो ब्रह्मांड नायक आहे, तो चारा चारात व्यापून आहे, चराचरात व्यापून आहे. आपल्या प्रार्थना, आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, देवाबद्दल आपल्या मनातील भावना, आपल्या मनातील ओढ, प्रेम हे सगळं काही देवाला माहीत असतं भक्तांनो.
म्हणून सर्व काही देवावर सोपवा आणि आपलं फक्त मन निर्मळ ठेवून देवाच्या नामस्मरणात राहा. त्याचं मनन करा, चिंता करा तुमच्या चांगल्या चांगल्या वाईट गोष्टी फक्त परमपिता परमात्म्याचे ब्रह्मांड नायक बाळूमामाचं नाव घ्या. हे बाळूमामा तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. या कलियुगामध्ये कधीच तुमच्यावर संकट येऊ देणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, मामावर अटळ विश्वास ठेवायचा आहे आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं प्रगतीच्या दिशेने धाव घेईल. भक्तांनो, भूतकाळात अडकून राहू नका, तर वर्तमान काळात जगायला शिका. गेले दिवस परत येत नाहीत. ज्या ज्या चुका झाल्या त्यातून शिकायचं आणि पुढे जायचं. काही लोक सतत जुने अपमान, त्रास या गोष्टी उकळतात. तेव्हा असं झालं होतं, तेव्हा तसं झालं होतं असं म्हणत जगायचं. काहीच बदल होत नाही भक्तांनो. उलट उगाच मन जड होतं, दुःखी वाटत असतं. आजचा दिवस आनंदाने जगा, कारण क्षण खरा आहे भक्तांनो. पुन्हा पुन्हा आठवून त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो भक्तांनो. जो पुढे पाहतो तोच आयुष्य यशस्वी होतो. मागे पाहणाऱ्यांना फक्त पश्चाताप होतो, दुःखाच मिळतं, लक्षात ठेवा. अरे बाळा, लोक काय म्हणतील याचं टेन्शन घेऊ नकोस. लोकांचं काय बोलणं, तुम्ही काहीही केलं तरी ठराविक लोक टीकाच करतील. म्हणूनच लोक काय म्हणतील याचा तू कधीच विचार करत बसू नकोस. तुम्हाला सगळ्यांना खुश करता येतं. आयुष्य स्वतःनं समाधानाने जगा, कारण स्वतःला हवं तसं जगायला शिकलात की मन शांत राहील. लोकांसाठी बदलतो तर आपली ओळखच नष्ट होईल, मग तुमचं कौतुक कधीच करत बसणार नाही मित्रांनो. म्हणून लोकांपेक्षा स्वतःला काय योग्य वाटतं तेच करा तुम्ही भक्तांनो. विश्वास ठेवा आणि निर्भीडपणे आयुष्य जगा. दुसऱ्याच्या आयुष्याची स्वतःची तुलना करू नका. तुमच्या मेहनतीचा तुमच्या आयुष्याचा परिणाम होतो. दुसऱ्याच्या यशामुळे तुमचं जीवन बदलत नाही. लोक काही मित्रांचं बघूनच आयुष्याची त्याची तुलना करत असतात. परंतु बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, प्रत्येकाची वेळ ही वेगवेगळीच असते. कोणीतरी लवकर यशस्वी होतं, कोणीतरी उशिरा यशस्वी होतं. त्यामुळे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि दुसऱ्याच्या सुखाची तुलना करू नका. दुःख वाढवू नका. झाडाचं फळ पहा, आंब्याचं झाड लवकर फळ देतं, पण चंदनाला मोठं व्हायला वर्षानुवर्ष लागतात, पण त्याची किंमत मात्र वेगळी असते. त्यामुळे आपल्या गतीने चालत राहा. तुमच्या हातात मेहनत आहे, यशाचं फळ आहे, तुमचं नशीब ठरवेल भक्तांनो. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे भक्तांनो भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चांगलं भक्तांनो, बाळूमामाच्या नावानं चांगलं.